जसं की तुम्ही पाहू शकता आपल्या समोर कांद्याचं रोप आहे. जास्त काय नाही, आपण एक दीड किलो रोप टाकलं होतं. हा, सारी लांबी जास्त आहे, त्यामुळे आपण दोनच वाफे टाकलेत आपल्याला. अं, तर मग त्याच्यावरती फवारणी करायची आपल्याला. मग फवारणीमध्ये आपण रिडोमिल गोल्डची एक पुडी, सोबत आपल्याला रेग्युलर पावडर बी एस एफ कंपनीची आणि एन एस क्रॉप सायन्सचं स्टिकर आणि सोबत त्याच्या टिलर जाईल. आता रिडोमिल गोल्ड आपल्याला तर माहिती, मेटलाजेल प्लस मँकोजेब आहे. अं, त्यामध्ये आपले पीक जे शे- पाती शेंडे जे पिवळे पडलेत किंवा पात जळती त्यासाठी काम करीत. लिबरल पावडरसाठी की आपल्या पिकामध्ये जे pivle pana आलाय तो कमी करण्यासाठी, टिलर जाईम आपल्या पिकाचा हिरवेगारपणा चांगला होण्यासाठी, पिकाचा वाढ विकास चांगला करण्यासाठी. आणि स्टिकर असे की पे- पा जे कांद्याचं रोप आहे त्या पातीवरती अं, बारीक असा अं, चिकट द्रव असतो, त्यामुळे उशिरा उशीर चिटकत नाही. त्या चिटकण्यासाठी आपल्याला त्यावरती ते स्टिकर असं चार तिन्हीचं कॉम्बिनेशन आपली फवारणी चालू आहे. फवारणीसाठी आपल्याला रिडोमिल गोल्ड वापरणार आहे, बरोबर आहे, मॅटलाजेल प्लस मँकोजेब. सोबत चांगला वाढ विकास होण्यासाठी आपल्या त्याच्यात टिलर जाईल फुटवा आपलं सॉरी फुटा म्हणण्यापेक्षा आपल्या पातीचा वाढ विकास चांगला होण्यासाठी आणि त्यामध्ये आलेला जो pivle pana आहे तो कमी करण्यासाठी आपल्या त्यामध्ये लिबरल नावाची पावडर आहे आपली बी एस एफ कंपनीची, ती लिबरल नावाची पावडर आहे आपल्याला पाहू शकतो, लिबरल नावाची पावडर. आणि सगळ्याचा रिझल्ट चांगला आहे म्हणून आपल्या सगळे पातेले वीस औषध टाकण्यासाठी एन एस क्रॉप सायन्स आपले फास्टॅगचं स्टिकर असं आपल्या तिन्हीच कॉम्बिनेशन वापरायचं, रिडोमिल गोल्ड, टिलर झाईम आणि लिबरल पावडर बी एस एफ कंपनीची. असं तिन्ही एकत्र कॉम्बिनेशन करायची आणि आपली फवारणी करायची. तर चला तर पाहूया मग आपली फवारणी कशी चालू आपली ती, ते पण पाहूया आपण. पाहू शकता आपल्याला ही आपण फवारणी करतोय. बाकी व्यतिरिक्त तुम्हाला काही समस्या आल्या, काय माहिती वाटलं कमेंट करा. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.